महेश्वरः. गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरवे नमः. गुरवे नमः. ओंकाराची प्रार्थना फक्त ऐकायची. ओंकारं बिंदु संयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः. कामदं मोक्षदं चैव ओंकाराय नमो नमः. ओंकाराय नमो नमः. ओंकाराय नमो नमः. डोळे मिटून घ्या आणि लक्ष श्वासावरती केंद्रित करा. घेतलेल्या आणि सोडलेल्या श्वासांचं निरीक्षण सुरू करायचंय. श्वास घेताना तर श्वास सोडताना.
हां मॅडम, दीपाली मॅडमना फोन केला होता, खरं त्यांचा अनुभव राहिलाय, पण ते आता वेळ नाही म्हटल्या, उद्या सकाळी करतील. अजून कोण करणार आहे का मॅडम? कोणी चांगला कोर्स केला? दीपाली पाटील मॅडम, अनुभव सांगताय का तुमचे जरा ओंकार ध्यानाचे?
हो, मी पण त्यांनाच आत्ता नाव घेतलं आणि वैशाली
आपल्याला नंतर आज वेगळं टेक्निक करायचं आहे, वेगळं टेक्निक करायचं आहे, मग त्याच स्पंदनात राहणं शेवटी जास्त फायद्याचं होईल. हां दीपाली पाटील मॅडम बोला.
आणि
हॅलो, नमस्ते सगळ्यांना. आवाज येतोय मॅडम?
नमस्ते बोला. हो येतोय, बोला.
माझा ओंकार ध्यानाचा अनुभव म्हणजे मला सायनसचा जो त्रास होता, मी मागं पण बोलले होते, तो माझा पूर्ण त्रास बरा झालेला आहे.
हो,
मला होमिओपॅथीच्या किंवा इतर गोळ्या औषधं घ्यायला लागायचे, मी ते काहीच आता घेत नाही.
खूप सुंदर.
आणि दुसरं म्हणजे ओंकार ध्यानाला अर्धा पाऊण तास बसणं माझ्यासाठी आता अलीकडे जो त्रास होत होता, मला बसायला मांडी घालून मी खाली बसतेय, रात्री झोप शांत लागतेय.
कॉन्सन्ट्रेशन, एकाग्रता वाढायला लागली आहे.
खूप सुंदर. मॅडमचं थोडंसं तब्येत ढासळली होती, मणक्यांचा प्रॉब्लेम सुरू झाला, तर तो कसा आहे मॅडम?
हो.
मीटिंग एंड कशी झाली? मला असं विचारायचं होतं दीपाली मॅडम, तुम्ही सगळे एवढे अनुभव सांगितले, फार छान आलेला आहे रिझल्ट, पण मध्ये तुमच्या स्पाईनला काहीतरी प्रॉब्लेम झाला ना मणक्यांना, त्याचं काय?
हां. हो. हो, त्याचं ते स्लिप डिस्कचं वगैरे होतं ना. मी फक्त एक 15 ते 8 डॉक्टरांचं औषध घेतलं.
हां.
परत मी औषध घेतलं नाही.
हम्म. हम्म.
का तर आपल्याला आता कळलंय की आपणच ते हे केलंय, त्याला कसं हील करायचंय ते.
छान.
थोडंसं निसर्गोपचार, हे मेडिटेशन आहे ते, वॉटर अफर्मेशन आणि ओंकार असं सगळं सुरू आहे.
हम्म. हम्म. पण दुखणं थांबलंय का? ते दुखणं थांबलं?
दुखण्यातला बराच म्हणजे 50% फरक पडलाय, कारण त्या पोर्शनला थोडं डिस्क बल्ज असल्यामुळे सूज आहे ना, मग डॉक्टरांचं किंवा ते जे मसाज वगैरे देतात त्यांचं मत आहे की हळूहळू ते होणार कव्हर, लगेच नाही होणार.
हां.
पण मग ते ऍक्सेप्ट झालंय.
मसाज नका घेऊ, पण मसाज नका घेऊ, मसाज नका घेऊ.
हा, नको का?
सूज असेल तर नका घेऊ मसाज. मेडिटेशनने होऊन जाईल.
हा हा. हो.
वॉटर अफर्मेशन, कारण मसाजने अजून काही पण होऊ शकतं, थोडंसं सूज आहे ना.
मग आता मला हो हो, मग ते मेडिकल
कारण मसाज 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 कोणाकडनं घेताय तुम्ही?
ते निसर्गोपचार करणारे जे असतात ना.
पहा, म्हणजे तुमचं माझा अनुभव म्हणजे मी ऐकते ते सांगते. अशा वेळेला सूज आहे म्हटल्यावर मसाजचं थोडं हे आहे ना. बरं ठीक आहे. एनी how मॅडमना बराच भरपूर फरक पडलाय सायनसचा. आणि किती महिने ओंकार केला तुम्ही सायनसचा प्रॉब्लेम बंद व्हायला?
हो.
खूप मॅडमना त्रास होता.
साधारण 1-1.5 महिन्यात मला चांगलाच रिझल्ट आला.
बघा किती छान. आणि मॅडम ज्या वेळेला न लागल्या त्यावेळेला सर्दी वगैरे सारखी व्हायची त्यांना.
जानेवारी फेब्रुवारी.
त्यांना मी म्हटलं होऊन जाईल तुमचं.
हो. आणि दुसरं म्हणजे मॅडम कसं, मला सांगायचं काय आहे की सायनसचा प्रॉब्लेम होताच, पण असं मानेतून मागच्या पोर्शन मधून असं मुंग्या आल्यासारखं व्हायचं ना, तो पण माझा रिझल्ट बराच मला फरक पडलाय.
आणि हम्म. खूप सुंदर. तो तुमच्या मणक्यांमुळे होत होता मानेचा, आहे ना? पण एक दीड महिना रेग्युलर केलं ना तुम्ही, रोज केलं ना ओंकार ध्यान?
हो, ते कसं आता बसणं. हा, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च हे तिन्ही महिने म्हणजे आहेत सुरू.
खूप छान, खूप छान. आणि मॅडमना बसता पण येत नव्हतं, बेड रेस्ट सांगितली होती. कशी होती सिच्युएशन?
हो. तेच डॉक्टरांनी खूप भीती घातली होती, पण मॅडम तुमच्याशी बोलल्यावर मला खूप रिलीफ मिळाला.
<laughs>
तुम्ही सांगितलं ना डॉक्टर सगळं खोटं बोलतात हे सगळं हे.
खोटं बोलतात म्हणजे खूप आपल्या मनावर, सबकॉन्शियसवर पेरतात, ते निगेटिव्ह पेरतात, आपल्याला इमोशनल ब्लॅकमेल करतात.
ते हो.
सगळेच करत नाहीत, काही जण असे करतात, पण आपण आपला क्रिएटिव्ह रोल वापरायचा त्यावेळेला.
थोडं डॉक्टरांचं थोडं आपलं असं ऑप्टिमम ठेवायचं, कारण डॉक्टर जर असं काही म्हटलं की आपल्या मनावर तेच राहतं ना.
हो.
मग ते आपण असं शिकलेलं आहोत की आपण जो विचार करतो ते रियालिटीमध्ये येतं, consciousness नी येतं.
हो, तेच.
खरं असू देत नसू देत, त्याला ती शक्ती असू देत नसू देत, सायन्स असू देत नसू देत, विचार झाला घडणारच, काही असू देत, हेच सायन्स आहे. मग ते भले सृष्टीमध्ये अस्तित्वात नसलं तरी घडणार आहे ते.
हो आणि ह्या बाबतीत
हां बोला.
आणि माझे मिस्टर मला तेव्हाच म्हणाले की तू एवढं ध्यान करते, मॅडमच ऐकते, मग तुझ्यात हे नाही का बदल झाला की हे आपणच हे करतोय किंवा आपल्याला वाटलं की ते जास्तच वाढणार आहे. म्हणजे मला हे त्यांच्याकडनं परत नव्यानं कळलं.
बरोबर, हो ना, कारण म्हणणारच ना.
हो, तेच की. म्हणजे आपण विचार आपले आधी आपल्यापासून सुरुवात करायची बदल करायला.
बरोबर, छान, अभिनंदन तुमचं. तुम्ही रोज ध्यान करताय, ओंकार ध्यान करताय, सकाळचे कोर्स करताय, रेग्युलॅरिटी आहे आणि ॲब्सॉर्प्शन चांगलं आहे. परवा मॅडमचं मी कौतुक केलं होतं, ते मी उद्या सकाळी जमलं तर वाचून दाखवेल त्यांचं उत्तर काय आलं मला. मी ज्या वेळेला म्हटलं की मॅडम मला तुमचं अनुभव कथन खूप आवडलं 8 दिवसाचं, तर त्यांनी जे उत्तर दिले ते उद्याच्या मला आठवण करा, मी ते करणार आहे, तुम्हाला सांगणार आहे. कारण आपल्याला एक्झाम्पल घ्यायचे आहेत एकमेकांचे आणि तिथून शिकायचे. ह्याला पियर टू पियर लर्निंग म्हणतात. पियर टू पियर लर्निंग म्हणजे आपल्याबरोबर जे आहेत त्यांच्यापासून आपण जास्त लवकर शिकतो. म्हणून धन्यवाद दीपाली मॅडम, उद्या आठवण करा तुम्हीच, <laughs> नाही तर दुसरं कोणीतरी करा.
हो हो.
अजून कोणाला सांगायचे अनुभव कथन सांगायचे पटकन, मग मी नवीन टेक्निक घेणार आहे.
अभिनंदन दीपाली मॅडम तुमचं.
हो, धन्यवाद मॅडम. तुम्ही पण हे खूप छान एनर्जी देता, त्यामुळे आम्हाला हे होते शक्य.
म्हणूनच मी लवकर जॉईन झालते, पण मला मॅडमची प्रार्थना ऐकलं की खूप रिलीफ वाटतं.
<chuckles>
म्हटलं आधी प्रार्थना मॅडमची ऐकून मग बोलू. <laughs> एकदम हिलिंग नॉईज आहे त्यांचा, त्यामुळे छान वाटतं.
हो.
अजून कोणाला सांगायचं का मॅडम? नीता मॅडम तुम्हीच घ्या हो नाव, मला माहिती नाही कोणी रेग्युलरली केलंय. एक कोणाचं तरी नाव
आणखीन वैशाली बागुल म्हणून मॅडम आहेत, त्यांना पण.
त्या काय आहेत का? दिसतायत का वैशाली बागुल? मला नाही दिसत आहेत.
आत
अजून कोणी आहे का?
वैशाली
वैशाली आहेत मॅडम.
आहेत बहुतेक त्या.
वैशाली मॅडम जरा बोलताय का? तुम्ही केलंय रेग्युलर क्लास मॅडम म्हणतायत. जरा काही झालं असेल नसेल झालं तरी सांगा, काही हरकत नाही आहे. फायदा नसेल झाला तरी सांगा.
नाही मॅडम.
वैशाली मॅडम.
हो, हो, मी सांगते.
हां हां हां.
हो, हो, हो मॅडम. मला फरक पडला म्हणजे मी आता ओंकार ध्यानची मला कधीच इच्छा होती शिकण्याची. ते ध्यान कसं करायचे फक्त एक 11 ते 21 याच्यावरती मी केले होते.
व्हिडिओ सुरू करताय तुम्ही? व्हिडिओ सुरू करताय का नाही? ठीक आहे, करायचं ठीक आहे.
होत नाही मॅडम.
हां. तर पण आहे ना, मला आता जेव्हापासून मी आता करायला लागले ओंकार, खूप एकाग्रता वाढली, मन एकदम शांत वाटतं, पॉझिटिव्हिटी वाटते. आणि म्हणजे आपण जे आपण ओंकार करताना माझं मन विचलित व्हायचं, असं कॉन्सन्ट्रेशन नाही व्हायचं, वेगवेगळे विचार यायचे. पण मला आता ओंकार ध्यानाने पूर्ण कॉन्सन्ट्रेशन होतं, म्हणजे पूर्ण एकाग्रता वाटतं आणि उठूच नाही. आता जसं मॅडम बोलतात ना, त्या प्रमाणेच आता मला पण वाटायला लागलं. असं एक चक्र दिसतं व्हायलेट कलरचं, ते गोल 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 फिरताना दिसतं, जसे छान आणि एकदम अतिशय शांत. म्हणजे झोप पण लगेच अगदी 9:30चं माझं ओंकार ध्यान झालं का लगेच मी झोपायला जाते. एक 10 मिनिटात लगेच झोप पण लागते मला. म्हणजे 7-8 तासाची परत झोप पण मला त्याच्याने कव्हर झाली. आणि ऍक्च्युली मला अल्सरेटिव्ह कोलायटिस आहे. आता मला तोच बरं होण्याचा, मला आता ओंकार ध्यानाने मला बरं करण्याचा मी पण प्रयत्न करते की जेणेकरून माझा तो आजार पूर्ण बरा व्हायला पाहिजे. गीता मॅडम बोलल्या तुम्ही बोला की बरंच होईल म्हणून. बघते आता हो झाला तर माझा.
मग तुमचे शब्द बदलले पाहिजेत, शब्दांमध्ये थोडी चूक आहे.
हो, ते तेच बोलले. हो हो हो.
माझा आजार बरा झालेला आहे बस.
बरा झाला असं बोलायचं.
आणि शक्य तेवढा ट्राय करणार असं नाही पाहिजे, आता होणारच आहे असं.
बरोबर आहे.
म्हणजे तुम्ही रेग्युलर करताय म्हणजे तुम्हाला मानसिक काही फरक पडला का?
मानसिक खूप शांत, मी सांग, मानसिक खूप शांतता वाटते. चिडचिड कमी झाली. मेन म्हणजे खूप चिडचिड होत होती, ती पूर्ण नाही, राग येत नाहीये मला. तो एक सर्वात त्याच्या मला म्हणजे ओंकार ध्यानाने मला परिणाम झालेला मला जाणवतोय.
अच्छा. बर, छान. अजून कोणाला काही सांगायचंय? कोणाला सांगायचं?
अभिनंदन वैशाली मॅडम, खूप खूप छान.
Thank you madam, thank you. तुमच्यामुळे खरंच छान वाटते.
नीता मॅडम जरा व्हिडिओ चालूच ठेवा
सगळ्या दिवसात विषयावर छानच वाटते.
तुमचं.
हो.
इथे मला ना स्पॉटलाईट देताच येत नाही कोणालाच. Shubhangi madam, Shubhangi, Shubhada smart, Shubhada smart बोलताय का जरा तुम्ही? नवीन साधक आहात. एक किती दिवस झाले आता? 10 दिवस झाले की आज. शुभदा स्मार्ट मॅडम बोलताय का? तुमचं अनम्यूट दिसतंय. शोभा चव्हाण मॅडम बोलताय? अनम्यूट दिसताय.
मी तुम्हाला होस्ट बनवले परत एकदा मॅडम.
हां, कोण बोलतंय? शोभा चव्हाण मॅडम अनम्यूट करा की, नुसतंच तुम्ही हलताना दिसताय. शुभदा स्मार्ट मॅडम बोला जरा. हां हां हां, आता येतोय आवाज, बोला.
हॅलो. धन्यवाद मॅडम. ओंकार साधनेने मला भरपूर फायदा झाला. जे माझे पाय दुखायचे, गुडघे दुखायचे, मांडी घालून बसायला यायचं नाही. ओंकार साधना करायला लागल्यापासून मी मांडी घालून बसू शकते बराच वेळ.
मॅडम खूप महिने, मॅडमना एवढा फायदा झालाय की मॅडम कंटिन्युअस करतातच आहे. मॅडम किती महिने झाले तुम्ही करताय?
ओंकार साधना?
मी प्रत्येक वेळी आहे, मी प्रत्येक वेळी आहे.
प्रत्येक वेळेला आहे. मॅडमना एवढं आवडलंय की दरवेळेला ते जसं सुरू केलंय तसं ते करतात, कारण कंटिन्युटी आहे, त्यामुळे खूप बदल झालेला आहे आणि पॉझिटिव्ह घेतात ना त्या गोष्टी सगळ्या.
प्रत्येक वेळी करतेच. आणि मला मॅडम झोप तर इतकी मस्त लागते ना, तोंड सुद्धा मिटलं जात नाही ओंकार साधना झाली ना.
हो ना,
जिथं पडले तिथंच लगेच मुरळायला सुरुवात होते, खूप गाढ झोप लागते, खूप छान वाटतं मॅडम, समाधानच वाटतं एकदम.
खूप छान, खूप छान.
आणि सकाळी जाग तितकीच पटकन येते.
हम्म हम्म हम्म
सकाळी पण अगदी गजर न लावता ज्यावेळी उठायचं ना त्यावेळेस बरोबर जाग येते. आज सुद्धा सकाळी मी, तुम्ही म्हटलं ना मॅडम कोणाला काय अनुभव आला, खरोखरच झोपेतच होती. 4 वाजून 13-14 मिनिटं झाली होती आणि मी झोपेतच माझं ध्यान सुरू झालं होतं आणि मी अशी पडून जागी झाली आणि पहिले लिंक बघते मला लावायसाठी, तर लिंकच नव्हती, लिंकच नव्हती.
हम्म. छान. <laughs> सगळ्यांना सवय झाली आहे आणि आता उद्यापासून सुरू होणार आहे आणि उद्याचा कोर्स सुरू जॉईनिंग त्या वेळेलाच करायचंय. उशीर झाला तर जॉईन करू नका, कारण एक वेगळा कोर्स आहे, खूप गूढ आणि वेगळा अद्भुत कोर्स आहे. त्या ऊर्जेपासून, येणाऱ्या ऊर्जेपासून प्रोटेक्शनही गरजेचं आहे आणि प्रार्थना सुद्धा गरजेची आहे. ही चुकली तर जॉईन होऊ नका, वेळेतच जॉईन व्हा.
नाही, आपला नेहमीचाच टायमिंग आहे ना,
नाही, सगळ्यांना सांगते मी, उद्याच्या सूचना सगळ्यांना सांगते, कारण तुम्ही
4:30चा टायमिंग आहे ना, 4:30चा टायमिंग आहे ना?
4:30चाच टायमिंग आहे, पण 4:35 नंतर जॉईन होऊ नका. ती प्रार्थना ऐकली पाहिजे.
नाही नाही नाही, मी 25ला जागीच असते.
तुम्हाला नाही म्हणत आहे मी, सगळ्यांना म्हणतेय, तुम्हाला नाही. चला, धन्यवाद शोभा मॅडम. चला, आता आपल्याला एक नवीन ध्यान करायचे, आज खूप इफेक्टिव्ह ध्यान करायचं आहे आणि अत्यंत परिणामकारक. आणि नीता मॅडम, तुम्ही पण बघून घ्या आणि शक्य तेवढं हे करा, कारण याचं रेकमेंडेशन आपल्याला बऱ्याच जणांचं हे टेक्निक आहे आणि आपल्या ह्याच्यात हे आहे. मी आत्ताच रेकॉर्ड केलेलं आहे ते आणि यूट्यूबवरही टाकले आणि त्याची लिंक पण दिलेली आहेच आहे. तर हे बाहेर टाकायचे श्वास. आता नीता मॅडम जास्त तुम्हाला छान सांगतील, मला काही जास्त योगातलं कळत नाही, पण आज मी हे ध्यान घेते. फक्त श्वास परवा टाकला असा एकदम असं आपण एकदाच टाकला, पण आता कंटिन्युअस आपल्याला 2 मिनिटं तरी अत्यंत पॉवर पाठोपाठ पाठोपाठ दोनच बाहेर जोरात सोडायचंय, गॅप ठेवायचा नाहीये. अगदी लागोपाठ सोडायचं आहे, गॅप ठेवायचा नाहीये. भर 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 श्वास सोडायचे.
जोरजोरात श्वास बाहेर आला पाहिजे. अगदी
2 मिनिटं चालू राहू द्या.
संपूर्ण पोटातून श्वास बाहेर आला पाहिजे. आणि असा श्वास 2 मिनिटं बाहेर सोडून ओंकार म्हणायचे आहेत रोज.
पूर्ण 2 मिनिटं चालू राहू द्या.
गीता मॅडमनी सांगू देत नको सांगू देत. आणि असे ओंकार म्हटल्यानंतर अत्यंत परिणामदायक रिझल्ट येणार आहे. व्हिडिओ आपल्या मीटिंगची लिंक संपली तर परत जॉईन करू नका. तुमचं श्वास बाहेर फेकायचा आहे 2 मिनटं. जोरात श्वास 2 मिनटं सोडल्यानंतर ओंकार म्हणायचे आहेत. अगदी शांत ओंकार म्हणायचे आहेत, मोठ्याने नाही. मोठे दीर्घ पण ओंकार म्हणायची गरज नाही आहे. फक्त ओंकार म्हणताना श्वास जाणीवपूर्वक घ्यायचा आहे आणि मग जाणीवपूर्वक बाहेर सोडत अगदी सहजतेने ओंकार म्हणायचा आहे. ओम. श्वास घ्यायचा. ओम. इथे ओ उ म दीर्घ म्हणण्याची काहीच गरज नाहीये. फक्त श्वास घ्यायचा आहे आणि सहजतेने ओंकार म्हणायचा आहे. आणि 2 मिनिटं असे ओंकार म्हणून झाल्यावर नेहमीप्रमाणे श्वासाकडे लक्ष ठेवत ध्यान करायचं आहे.